नमस्कार, आज मी बनवून दाखवणार आहे टिफिन प्लस नाश्ता, म्हणजेच की नाश्त्यात दुपारच्या जेवणासाठी किंवा टिफिनलाही देऊ शकाल अशी रेसिपी. सकाळच्या घाई गडबडीत चपाती भाकरीऐवजी ही आलू मसाला चपाती बनवून तर पहा, भाजीची गरज पडणार नाही. तर चला मग सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे. मी इथं मध्यम आकारातल्या दोन बटाट्यांना उकडून त्यांच्यावरील साल काढून घेतला आहे. तर अगोदर यांना छान मॅश करून घेऊ. मी अशा चमच्याने याला व्यवस्थित रगडून मॅश करून घेत आहे. तुम्ही वाटल्यास बटाटे किसून सुद्धा घेऊ शकता. तर यांना तुम्ही मॅश कशानेही करा, मात्र हे स्मूथ मॅश झालं पाहिजे. हे पहा, असं छान स्मूथ झाल्यानंतर यात टाकायचं दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्ही हे मुलांसाठी बनवत असाल तर मिरची स्किप करू शकता. यानंतर एक लहान चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा ओवा, अर्धा लहान चमचा आमचूर पावडर व अर्धा लहान चमचा चाट मसाला, तसेच अर्धा लहान चमचा जिरे पावडर आणि अर्धा लहान चमचा धने पावडर, सोबतच अर्धा लहान चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर व थोडीशी हळद टाकू. आता यात दीड कप गव्हाचं पीठ टाकूया. आणि हो, तुम्ही जितकं गव्हाचं पीठ घ्याल त्यानुसार मसाल्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून सर्व मिश्रण आधी हाताने मिक्स करून घेऊ, कारण यात उकडलेला बटाटा आहे आणि यात अधिक ओलसरपणा असतो, म्हणून असा आधी हाताने व्यवस्थित पिठात मसाले बटाटे मिसळून घेतल्यानंतर पिठात किती पाणी लागेल त्यानुसार पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. हा, इथं पीठ मळताना पीठ रेग्युलर चपातीसाठी मळतो त्यापेक्षा जास्त स्मूथ पीठ मळून घ्यायचं आहे. आणि कणकेचा असा गोळा बनला किंवा शेवटी पीठ मळून झालं की यात एक चमचा तूप किंवा तेल टाकूया. मी इथं तूप वापरलं आहे. तर तुपाला एखाद दीड मिनिट व्यवस्थित पिठात मुरेपर्यंत दाबून लवचिक पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ आपलं अगदी छान स्मूथ मळून तयार झालंय. आता याला झाकून दहा ते पंधरा मिनिट सेट होण्यासाठी ठेवून देऊ. तर दहा मिनिटानंतर पहा, आपलं पीठ छान मुरलंय. तर पिठाला परत थोडंसं मळू आणि यातून मध्यम पिठाचा गोळा घेऊन व्यवस्थित सेट केल्यानंतर कोरड्या पिठात घोळून चपातीप्रमाणे लाटून घेऊया. तर तुम्ही याला दुमडून घडीच्या चपातीप्रमाणे लाटा किंवा न दुमडता बनवा, कसंही बनवलात तरी हे खायला भारीच लागतं. फक्त याला छान एक समान पातळ लाटून घ्यायचं आहे. तर तुमचं पीठ जितकं जास्त लवचिक व स्मूथ बनेल तितकीच ही मसाला चपाती मऊ, नरम व लुसलुशीत होते. हे पहा, असं पातळसर लाटल्यानंतर याला भाजून घेऊया. तर याला भाजण्यासाठी तव्यावर टाकण्या अगोदर तवा हाय फ्लेमवर चांगला गरम करून घ्यायचा, मगच याला टाकून मीडियम टू हाय फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. आणि यावर हलके हलके बबल्स येऊ लागले की याला आलटून पलटून भाजून घेऊ.
तर अशा कमी झंझट मसाला चपात्या तुम्हाला भाजी बनवायचा कंटाळा आला की दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात झटपट बनवून दही किंवा लोणच्याबरोबर सर्व्ह केला तरी कोणालाही भाजीची आठवण येणार नाही, इतक्या आवडीने खातील. तर शेवटी भाजलेल्या भागावर तेल किंवा तूप लावून याला सर्व बाजूंनी दाब देऊन व्यवस्थित खमंग खरपूस भाजून घ्यायचं. हे पहा, आपल्या नरम नरम मसाला आलू चपातीला किती सुरेख रंग आलाय व हे दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजलेतही. आता याला काढून घेऊ व याच रीतीने बाकीच्या मसाला चपात्या भाजून घ्यायच्या. तर अशा मस्त खमंग मऊ आणि खूपच नरम आणि विशेष म्हणजे सोप्या मसाला आलू चपात्या एकदा नक्की बनवून पहा. खाणाऱ्या प्रत्येकाला ह्या आवडणार हे नक्की. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर सांगा.